तसेच मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, नाशिक, मनमाड, सिल्वासा या परिसरामध्ये प्रचंड ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला दोन तासांच्या आत सुरू झालेला पाहायला मिळेल. त्याचबरोबर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चाळीसगाव, सिल्लोड, मालेगावचा बराचसा भाग, अहवा, वायरा, नवपूर, साक्री, धुळे, पारोळा, जळगाव, श्रीपूर, नंदुरबार, त्यासोबतच राजपिपाळा, सेंधवा, खोरगाव, जळगाव, बुऱ्हाणपूर, सिल्लोड, चाळीसगाव आणि वैजापूरच्या भागात देखील मोठी अतिवृष्टी आपल्याला पुढील तासाभरात सुरू झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्रामध्ये पुढील दोन तासात मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र पट्ट्यामध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच पुणे, अहिल्यानगरच्या भागात आणि सोलापूरच्या परिसरात देखील मोठा पाऊस होईल. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील बऱ्याचशा भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात मोठा पाऊस होईल. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आणि चंद्रपूरच्या परिसरात ढगाळ वातावरण असेल. मोठा पाऊस होणार नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात होईल. तर नागपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागात मात्र मोठा जोरदार पाऊस आपल्याला पुढील काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.